म्हणजे स्पष्ट सांगतो, तुम्ही पत्रकारांना काड्या करणं जरा बंद करा.
खैरे साहेब साहेबांमध्ये जरा मतभेद समोर आले होते, ते संपले काल नाशिकमध्ये दिसलं.
काहीही मत हां
पण या आंदोलनामध्ये खैरे साहेबांना दूर ठेवण्याचा प्रयत्न होतो का? कारण प्रेसला पण नाही त्या कार्यक्रमाला.
हे पहा, मला असं वाटतं तुम्ही काड्या करणं बंद करा. म्हणजे स्पष्ट सांगतो, तुम्ही पत्रकारांना काड्या करणं जरा बंद करा. खैरे साहेब शिवसेना नेत्यांची बैठक आहे आणि त्यांनीच सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. काल परवा मी तर काही बोललेलोच नाही आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं पत्रकारांनी आंदोलन सोडून बाकीच्या काड्या करणं बंद करा असं मी त्यांना हात जोडून विनंती करतो. आमच्या पक्षाचा आम्ही पाहायला सक्षम आहोत. तुम्हाला बातम्या छापायच्या तर छापा, नाही छापायच्या तर नका छापू. आम्ही माहिती द्यायला आलो इतकं स्पष्टपणे तुम्हाला आम्ही सांगतो.
म्हणजे प्रश्न विचारला म्हणजे काड्या करणं अर्थ होतो का?
काड्याच करणं या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.